आपल्यापेक्षा वयोवृद्ध सगळ्यांना काय वाटतो? सोनं वाटतो. वाटतो का नाही? सोनं म्हणजे आपट्याचं पान वाटतो का नाही? मग त्या आपट्याच्या पानाला सोनं म्हणून का देतात हे आपण पाहू. भजन करा. विठ्ठला विठ्ठला. त्याला दोन तीन कारण आहेत, पण मी तुम्हाला एक दोन सांगून जाते. बघा, एक विद्यार्थी होता कोत्से नावाचा. त्याच्या गुरुकडे त्यांनी 14 विद्या आणि 64 कला घेतल्या होत्या. बघा, एवढं ज्ञान घेतलं गुरुकडून. आणि मग त्यानं काय ठरवलं, गुरुजींना गुरुदक्षिणा द्यायची. आणि लगेच शिक्षण झालं. गुरुजी म्हणले, बाळा तुझं शिक्षण पूर्ण झालं आता. तो मला, गुरुजी गुरुदक्षिणा काय देऊ? तेव्हा गुरुजी म्हणले, काहीच नको. तसं कसं गुरुजी, तुम्ही मला विद्या दिली त्याबद्दल काहीतरी मी तुम्हाला देतो, मागा. त्यांचे गुरु म्हणले, मला 14 कोटी सुवर्ण सोन्याच्या मुद्रा दे. तो म्हणला, मी एवढा गरीब. पण तो लगेच गेला रघुराजाकडे. सूर्यवंशीच्या वंशामध्ये आलेला एक राजा रघुराजा खूप दानशूर होते, खूप दान करायचे. त्यांच्याकडे गेला आणि सांगितलं की राजा, मला गुरुदक्षिणा द्यायची आणि मला तुम्ही एवढं एवढं सोनं द्या. राजा म्हणले, माझ्याकडे तर आता काही नाही, मी कारण की त्यांनी यज्ञ केले होते आणि त्या यज्ञामध्ये ते सगळं सोनं त्यांनी संपवलं होतं. ते मातीच्या भांड्यामध्ये जेवण करू लागले. पण म्हणले थांब, लगेच कुबेरावरती स्वारी केली आणि कुबेर सगळं हरला. आणि कुबेराने काय केला, सोन्याचा पाऊस केला. आणि ते कुठं? शेतामध्ये पाऊस केला आपट्याच्या झाडाखाली. आणि मग काय बघा, सोनं एका जागी केलं, आपट्याच्या झाडाखाली ठेवलं आणि त्यावर एका नाही कापूस, कापसाचं पान, तुरीचं पान, ज्वारीचं पान असं झाकलं, आपट्याचं पान असं वगैरे गोळा करून झाकलं त्या सोन्यावरती. आणि त्या शिष्याला बोलावलं आणि तुला जेवढं सोनं पाहिजे तेवढं घेऊन जा. त्या विद्यार्थ्याने 14 कोटी सुवर्ण मुद्रा घेतल्या आणि निघून गेला. आणि बाकीचं सोनं होतं ते गावकऱ्यांनी वाटून घेतलं. आणि ते वाटून घेतल्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस दसरा. वाटून घेतलं आणि नंतर तसंच काही दिवस निघून गेल्याच्या नंतर लोकांनी त्याच आपट्याच्या झाडाखाली केले, कारण तिथं पाऊस पडला होता म्हणून सोन्याचा. पण तिथं आता गेल्याच्यानंतर पाऊस पडलेला नव्हता. मग त्यांनी काय केलं, ते आपट्याचे पानच घेतले आणि एकूण एकाला वाटायला सुरुवात केली. तेव्हापासूनची परंपरा आहे, हे आपट्याचं पान द्यायचं आणि सोनं घ्या म्हणायचं. आणि अजून एक कारण आहे बघा, आधी सोनं आणि आपल्या जे शेतातलं पीक आहे त्याचा भाव एकच होता. सोनार कापूस घ्यायचे आणि त्या बदल्यात सोनं द्यायचे.
वा, टाळे टाळे.
बघा, एवढा आपल्या पिकाचा भाव होता अगोदर. आणि दुसरं एक कारण आहे बघा, हाच रघुराजा खूप दानशूर होता.
आणि एवढा दानशूर होता, त्याने इतके दान केले की त्याच्याजवळ जेवढं सोनं काही खजिना होता ते संपलं. तेवढ्यामध्ये कुबेर देवाने त्यांची परीक्षाच घ्यायची ठरवली आणि आले, साधूचा वेश घेतला आणि आले. रघुराजा, मला काही करा पण आता तुम्ही सोनं द्या. रघुराजा म्हणले, तुम्ही काय करा महाराज, मी आहे का नाही युद्धाला जातो, युद्धाहून परतल्यानंतर तुम्हाला सोनं दान देतो. पण ते कुबेर देव म्हणले, नाही नाही, मला आत्ताच पाहिजे. हट्टच धरला. तेवढ्यात विचार केला ना, देऊ तरी काय. विचार केला आणि सहज नजर एका आपट्याच्या झाडाकडे गेली आणि तिथे त्या आपट्याचे वाळलेले पानं सोनेरी रंगाचे खाली पडलेले होते. त्याने त्यातलं एक पान उचललं आणि कुबेरांच्या हातावरती ठेवलं आणि सांगितलं, माझ्याकडे आता याच्याशिवाय दुसरं कुठलं सोनं नाही. कुबेरदेव खुश झाले. वा राजा, काय तुमची बुद्धी आहे, वा. अहो तुम्ही मला काहीतरी सोनं म्हणून दिलं दान, रिकाम्या हाताने जाऊ दिलं नाही. तुम्ही एवढे दानशूर, तुम्ही एवढे दानशूर हे लक्षात द्यावा, सगळ्यांच्या राहिलंच पाहिजे. हे तुम्ही मला सोन्याचं पान म्हणून आपट्याचं पान दिलं सोनं म्हणून, हेच लोक इथून पुढं पिढ्यानपिढ्या चालू ठेवतील म्हणून ही आज सुद्धा आपल्या इकडे परंपरा चालू आहे. आपट्याचं पान द्यायचं आणि म्हणायचं सोनं घ्या. यांनी सांगितलं विजयादशमी दसरा, आज दसरा आहे, दहाव्या दिवशी विजय झाला देवीचा. पण मला सांगा, आज आपण दसरा साजरा करतो, करतो का नाही? पण मला सांगा आता कुबेर देवाने आशीर्वाद कुणाला दिला? रघुराजांना. त्यांच्याच आठवणीमध्ये आपण हा दसरा साजरा करतो. मग मला सांगा, हे रघुराजा कोण होते? बोला चला, बोला चला, कोण होते? मुलगा. मग मला सांगा, हा मुलगा श्रेष्ठ नाही का? पुरुष मंडळी यांना घाबरता काय? बोला की मग, कोण श्रेष्ठ? कोण श्रेष्ठ? विठाला विठाला. आणि बघा, ताईने एवढं देवीचं सांगितलं, पण मला सांगा हे कवाचं सांगितलं? त्या काळातलं. मग आता या ताईंचं कसं झालं बघा, महिला मंडळासारखं राहत्यात सासरात आणि गात्यात माहेरचं. बरोबर आहे का नाही पुरुष मंडळी? घाबरता काय? मोठ्याने बोला की. बरोबर आहे का नाही? आहे का नाही? बघा, मिठातलं काढतील, जिऱ्यातलं काढतील, पिठातलं काढतील, सगळ्यातलं मसाल्यातलं काढतील, सगळ्यातलं काढतील, माहेरात जातील, साडी आणतात, अख्ख्या गावाला जातात. अगं गंगे, माझ्या भावाने साडी घेतली. अगं सखुबाई, अगं माझ्या भावाने साडी घेतली. ते म्हणतात छान आहे ग, लगे नवऱ्याकडे. बघा माझ्या भावाने घेतली, ते म्हणजे छान आहे. मला सांगा, पण पैसा कुणाचा होता? गाव एकाचं, नाव एकाचं. विठाला विठाला.
पण मला सांगा, ताईनं त्या काळातलं सांगितलं, जाऊ द्या असो, पण मला सांगा, ताई म्हणल्या की मुले असे मुले तसे, मुले डीजे पुढे नाचतात. मला सांगा, आत्ताच्या मुली का डीजे पुढे नाचत नाहीत? खेड्यातल्या जाऊ द्या, शहरातले नाचत नाहीत? बोलत चला. मग त्यांना हे दिसले नाही का? बघा या महाराज असे आहेत. त्या मुली सुद्धा. आता मला सांगा, हा कार्यक्रम देवीचा आहे, आहे का नाही? पण मला सांगा, मंडळ कुणाचं आहे? मुलाचं. का मुलीनं कार्यक्रम ठेवलाय? बोला चला. मोठ्यानं बोला, घाबरता काय त्यांना? कुणाचं मंडळ आहे? कार्यक्रम कोण ठेवलाय? मुलांनी. मग मला सांगा, या ताईने सांगितलं, पण काय सगळेच मुलं डीजे पुढे नाचतात का? मग आता मला सांगा, मृदंगाला साथ करणारे कोण? गायनाचार्य. मग टाळ घेऊन उभारलेली.
माईक कोणाच्या हातात आहे? माईक कोणाच्या हातात आहे?
गाणाऱ्या मुली आहेत.
मला सांगा, पिन कुणाकडे, बंद करायचं काम कुणाकडे? सांगा. अहो मुलं, मला सांगा, यांना हे मुलं दिसले ना का परमार्थामधले? डीजे पुढे मुलं नाचणारे दिसले, दिसले का नाही? आया महाराजाला चष्मा आहे, पण त्यांनी घरी विसरून आले, मग त्यांना दिसलेच नसतील कदाचित. विठाला विठाला. जाऊ द्या, तुम्ही डीजे पुढे नाचणाऱ्या मुली बघितल्या नसतील, पण मला सांगा.